बावीस ऑगस्ट रोजी वाशी येथील संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये एका वक्त्यानं प्रभू श्रीरामांबद्दल आणि श्री स्वामी समर्थांबद्दल तसेच लक्ष्मण सीता यांच्याबद्दल अपशब्द वापरले. याच्या निषेधार्थ ठाण्यामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, ठाणे शहर विधानसभेचे विद्यमान आमदार संजय केळकर, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव संदीप लेले, ठाणे शहर अध्यक्ष सूरज दळवी, भाजप महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील, युवा मोर्चाच्या वृषाली वाघुले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपा युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून देखील तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं.
बाबत या यांची तपासणी सगळं चाललंय का?
ज्ञानेश महाराव सारखा पाखंडी माणूस प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल स्वामी समर्थांसंदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतो. त्यांना त्यांची लायकी, त्यांची पात्रता, त्यांची योग्यता, आपले जे जोडे आहेत ते शेणात बुडवून त्यांच्या थोबाडावरती मारण्यासारखी त्यांची योग्यता आहे. आणि सर्व होत असताना दस्तूर खुद्द शरद पवार, छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. ते शरद पवार त्यांचा दुतोंडी चेहरा आहे तो लोकांसमोर आलेला आहे. एकीकडे निवडणुका आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं, इतक्या वर्षात पहिल्यांदा लालबागच्या राजाचं दर्शन मतांकरता, हिंदू लोकांच्या मतांकरता, हिंदू नागरिक घेण्याकरता आले. परंतु जे अमितभाई शाह गेले अकरा वर्ष लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला येतात त्यांच्यावर टीका करायची आणि दुसरीकडे शरद पवारांचा जो खरा चेहरा आहे, स्वतःला पुरोगामी समजतात, त्यांच्या समक्ष ते बसलेले असताना ज्ञानेश महाराव हिंदू देवदेवतांसंदर्भात अतिशय चुकीची निषेधात्मक घाणेरडी वक्तव्य करतो आणि शरद पवार ते ऐकून घेत असतात. यावरून त्यांचा दुतोंडी चेहरा समोर आलेला आहे. मला त्यांच्या आघाडीतील उद्धव ठाकरे यांना एक प्रश्न विचारायचा, एक सवाल उपस्थित मी करतो. ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभू रामचंद्रांबद्दल त्यांना आदर होता, त्यांचं मंदिर व्हावं ही त्यांची प्रामाणिकपणे इच्छा होती. त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही रक्ताचे वारस समजता. तुम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वचनांशी, त्यांच्या तत्वांशी कटिबद्ध आहात का? तुम्ही सहमत आहात का ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याशी? आणि शरद पवार उपस्थित असताना ही वक्तव्य केलेली आहेत. मग आपण शरद पवार आणि ज्ञानेश महाराव यांचा निषेध का केला नाही, हा प्रश्न मी उद्धव ठाकरे यांच्याकडे उपस्थित करतो. केवळ निवडणुकींकरता अशा पद्धतीचे एका धर्मियांना, विशिष्ट समाजाला निवडणुकींच्या मतांकरता आपल्याकडे ओढण्याकरता अशा पद्धतीचा एक प्लॅन करून वक्तव्य केली जातात. हिंदू समाजाला माझं आव्हान आहे, हिंदू नागरिकांना आव्हान आहे, आपल्या देवदेवतांचा अपमान आपण सहन करणार आहात का? हा प्रश्न मी हिंदू नागरिकांना सुद्धा विचारतोय. ही वेळ आलेली आहे यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आणि आपण सगळ्यांनी एक होऊया आणि आपल्या देवदेवतांवर होणारा अपमानाचा बदला.